कशा संदर्भात बैठक असेल आणि काय मार्गदर्शन केलं जाईल, मुख्य कारण बैठकीमागचं काय?
राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या दिवसभरातल्या सगळ्या बैठकांना मार्गदर्शन करणार आहेत. महायुतीनं कशा पद्धतीनं एकत्र प्रचार केला पाहिजे, शिवसैनिकांनी कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे, 45 जागा पार करत असताना शिवसैनिकांची भूमिका काय असली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन माननीय एकनाथ शिंदे साहेब करतील आणि त्याच्यासाठीच आमच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पक्षाने या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि याच्यात नंतर उद्यापासूनच कदाचित प्रचाराची रणधुमाळी जी सुरू होईल त्याच्यामध्ये शिवसैनिक महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत करेल, यासाठीच या बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
राज ठाकरे.
नाही, पण यापूर्वी आणखीन एक बैठक झाली ताज लँड्स एंडला, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीचा काही तपशील समोर येईल?
तर आम्ही आपल्या समोर आहोत. मी आहे, गुलाबराव पाटील साहेब आहेत, दादा आहेत, आमचे नेते अडसूळ साहेब आहेत, संजय राठोड साहेब आहेत, म्हस्के साहेब आहेत, आम्ही सगळे वरळी डोममध्ये आहोत. त्याच्यामुळे त्या बैठकीला काय झालं हे आता CM साहेब इथे आल्यानंतरच आम्हाला सांगतील. आणि ती बैठक जी आहे ती मला असं वाटतं की अलायन्सच्या संदर्भातली बैठक असू शकते आणि त्याच्यावर ते तिघंच जबाबदारीनं वक्तव्य करू शकतात.
पण एकंदरीत तुम्ही सर्व आता मंत्री आहात शिवसेनेचे या ठिकाणी नेते आहात, मनसेचं स्वागत असेल का महायुतीमध्ये शिवसेना म्हणून पुन्हा एक नवीन ठाकरे तुमच्या सोबत यायला हवं?
महायुतीमध्ये मनसे जर सामील होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. या सगळ्या गोष्टीचे निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे आम्ही मंत्र्यांनी असेल, आमदारांनी असेल, सगळ्या शिवसैनिकांनी, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना हे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळे जो निर्णय एकनाथ शिंदे साहेब अलायन्सच्या बाबतीमध्ये, तिकिटांच्या बाबतीमध्ये घेतील त्याचं पूर्ण ताकदीनं आम्ही सगळे शिवसैनिक समर्थन करू.
नाही, पण अजून एक पक्ष वाढतोय पक्षामध्ये.
जागा वाटपामध्ये मनसेला शिवसेनेच्या कोट्यातून जागा सोडावी लागेल का, असे चित्र देखील आहे. कारण दक्षिण मुंबईसाठी आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मनसे आग्रही आहे.
याच्यामध्ये मी अनेक वेळा आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे की हा सगळा अधिकार जो आहे तो आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब जो निर्णय घेतील लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातला तो आम्हाला मान्य राहील.
विरोधक कायम असं म्हणतायत की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सर्व म्हणजे निवडणुकीची उमेदवारी देण्यापासूनचे सर्व अधिकार शिवसेनेचे हे भाजपचे नेते घेत आहेत. मग आताचा जो खासदारकी कुणाला द्यायची हा निर्णय देखील आता भाजपच घेणार का असं विरोधक म्हणतात.
मला असं वाटतं की पहिली गोष्ट, जे कोण आमच्यावर टीका करतायत त्यांची सभा सांगलीमध्ये आहे. त्या सांगलीच्या सभेवर काँग्रेसनं बहिष्कार टाकलाय ते आधी बघावं आणि मग दुसरीकडे बघावं. लक्षात आलं की नाही? त्याच्यामुळे आमच्यावर त्यांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आमचं नेतृत्व सक्षम आहे, त्याच्यामुळे सक्षम नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण सांगलीमध्ये काँग्रेसनं का बहिष्कार टाकलाय ते त्यांनी जाहीर करावं ना तुमच्याकडे.
साहेब, अजित पवार थेट जाहीर सभेमध्ये बोलतात की आपली निशाणी घड्याळच आहे, भाजपाकडनं सहकार्य होत नाही. जाहीर सभेमध्ये अजित पवार काल बोललेले आहेत.
नाही, तो राष्ट्रवादीचा वैयक्तिक प्रश्न आहे. अजित पवार साहेब कुठं बोलले ते आम्ही तर कोणी बघितलेलं नाही किंवा आम्ही ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे अजित पवार साहेबांच्या भाषणावर ते राष्ट्रवादीचे प्रमुख असताना आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट देणं योग्य नाही.
महाविकास आघाडीतून आज बैठक होती, बाळासाहेब आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाही. जवळपास वंचित पुन्हा एकदा बाहेर पडतोय असं चित्र दिसतंय. महायुतीशी काही संपर्क झालेला आहे का त्यांना?
महाविकास आघाडीतनं अनेक लोक असे बाहेर पडत आहेत. पहिला नितीश कुमार साहेब पडले, त्याच्यानंतर अनेक लोक बाहेर पडले. आम्ही अनेक वेळा सांगतोय की सर्वप्रथम NDAचा जसा आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, तसं त्यांच्या अलायन्सचा उमेदवार तरी त्यांनी जाहीर करावा. ज्या अलायन्सला पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही त्यांच्यावर आम्ही त्यांच्यावर बोलून त्यांना मोठं करू इच्छित नाही.
शिवसेना उमेदवारांची आज यादी जाहीर होईल का?
सर,
यादी आज जाहीर होईल का?
साहेबांना पण विचारा.
नाही नाही सर, दुसरीकडे महत्वाचं म्हणजे आजच्या बैठकीत काही महत्वाचे प्रस्ताव पारित ठेवले जाणार आहेत का उपस्थितांसमोर, काही राजकीय किंवा युती धर्म पाळण्यासंदर्भातले?
काही राजकीय प्रश्न?
नाही, ही जी बैठक आहे ही कार्यकारिणीची बैठक आहे किंवा अशातला भाग नाही. ही सगळ्या जिल्हा प्रमुखांना एक स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. शिवसेना महायुतीमध्ये कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेणार आहे, कशा पद्धतीनं तो प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ताकदीनिशी कसं काम केलं पाहिजे या संदर्भातलं मार्गदर्शन आज मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.
सभांचं काही नियोजन असेल, स्टार प्रचारकांची काही यादी जाहीर केली जाईल का?
हे सगळे अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. यथा अवकाश या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतील. महायुतीचे जागा वाटप झाल्यानंतर उमेदवारांची यादी जाहीर होते आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ठरतील.
भाजपचा एक शेवटचा प्रश्न होता.
हिंदी में जानना चाहेंगे, आज की जो बैठक है क्या एजेंडा होगा, क्या?
भाजपचा सर एक मराठीचा शेवटचा एक मिनिट, एक मिनिट. भाजपचं नियोजन झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, एवढंच नाही तर योगी आदित्यनाथ सुद्धा Maharashtra मध्ये सभेसाठी येण्याची शक्यता वर्तवली जाते. आपल्या पण सभेला
आमचं सुद्धा शिवसेनेचं नियोजन एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ते जाहीर करू.
साहेब, एक महत्वाचं, आजची जी बैठक झाली, मुख्यमंत्री प्रतिनिधित्व त्या ठिकाणी नव्हतं किंवा स्वतः दादा त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं होतं, नेमकं काय?
Sir Hindi Hindi sir sir Hindi Hindi
मला असं वाटतं की अशा मोठ्या बैठकांबद्दल आम्ही भाष्य करणं हे योग्य नाही. या अलायन्स संदर्भातल्या किंवा वाटपा संदर्भातल्या बैठका असू शकतात. याचं उत्तर किंवा याच्यावर स्टेटमेंट तेच नेते मंडळी देऊ शकतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं समन्वयानं झालेलं असणार. तुम्हाला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही.
सर हिंदी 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 सर.
आज की बैठक जो हो रही है शिवसेना की.